काय आव्हान असणार आहे एकंदरीत आत्ताचे जे मतमोजणी सिच्युएशन आहे त्या अनुषंगाने प्रशासन कशा पद्धतीने लोकांना शांततेचं आवाहन करत आहे?
सर, गोळीबाराची देखील अफवा या ठिकाणी पसरवण्यात आली.
Camera look, camera look sir.
हां, ज- आजचं जे मतदान काउंटिंग जो बंदोबस्त आहे हा आता अं अं- अंतिम टप्प्यावर आहे. आत्तापर्यंत आपण चांगल्या शांततेमध्ये सगळं पार पाडलेलं आहे. अ, सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे. परंतु सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत, तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये. अ, वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दामून कोणी अफवा पसरवत आहे, आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे, त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत. तरी देखील सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाही आहे. तरी आपण शा शांततेमध्ये अ, शा शांततेचं आम्ही आवाहन करतो आहोत. अ, सगळ्यांनी अ, सोशल मीडियावर जे अफवा पसरवले पसरले जात आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
गोळीबार झाला अशी माहिती येते.
नाही, गोळीबार असं कुठलीही माहिती नाही. इथं आता आपण दिवसभर सगळे सोबतच आहोत. कोणत्याही पद्धतीची गोळीबार नाही, कोणाला काही हाणमार नाही किंवा म- शिवीगाळ नाही. अगदी शांततेमध्ये सगळे आहेत. अ, सगळ्यांची व्य- अ, सगळ्या कार्यकर्त्यांची अ, जी व्यवस्था होती अ, ती चोखपणे प्रशासनाने केलेली होती.
अतिरिक्त काय बंदोबस्त मागवलाय का?
तुम्ही आता बंदोबस्त वाढवलाय का?
अतिरिक्त वाढवलाय का काय?
हा, आमचा अ- अतिरिक्त बंदोबस्त ऑलरेडी आहे. श- पूर्ण जिल्ह्यामध्ये पेट्रोलिंग करते आहे. आम एस आर पी एफ कंपन्या पेट्रोलिंग करत आहेत. आमचे सी आर पी एफचे जवान आहेत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये. जे पण आहे अ, शा अ, सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की अफवेवर विश्वास ठेवू नये.
Thank you.
Thank you.